मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी सगळं सगळ्यांना सांगते आणि आता सगळेजण तिथून जातात. तर आबा म्हणतात की राणी, खरंच तू खूप हुशार मुलगी निघली, पण मी माफी मागतो तुझ्याकडून या बाकीच्या सगळ्यांकडून, कारण की मालतीची खरंच चूक झाली, तिने तुझ्यावर नको ते आरोप लावायला नको होते, असं ते आबा बुवा म्हणतात. तर आता आबा म्हणतात की बुवा, मी तुमची पण माफी मागतो, कारण की माझ्या बायको कोण नको ते शब्द तुम्हाला पण बोलली ती, त्यामुळं माफ करा आम्हाला. तर लगेच बुवा म्हणतात तसं काही नाही आबा. तर आता लगेच आबा म्हणतात बुवा चला ना आतमध्ये, तुम्ही चहा वगैरे घ्या. तर बुवा म्हणतात की मला आता टाईम नाही आहे, नंतर पुढच्या वेळेस आलो ना नक्की येईल. तर आता आबा म्हणतात राणी आतमध्ये घेऊन ये त्यांना, आणि आता आबा आतमध्ये निघून जातात. तर आता जी राणी आहे ती म्हणते की आबा बुवा चला ना आतमध्ये. तर बुवा म्हणतात की नको अगं राणी, झालं तर मला माफ कर, तू माफ नाही करणार मला माहिती आहे, पण काय माझ्याकडून खरंच मी तुझ्यावर असे नको ते आरोप लावायला नको ते, पण मला का तरी काय सुचणार गं, मलाच माहीत नव्हतं तू नक्की कुठं गेली आहे, त्यामुळं माझ्याकडून चूक झाली ना राणी, मला माफ कर. तर आता लगेच राणी म्हणते की बुवा तुम्ही माझी माफी मागू नका, हे साहजिक होतं, जाऊ द्या, तुम्ही काळजी करू नका बुवा, चला ना आतमध्ये. तर बुवा म्हणतात की नको राणी, मी पुढच्या वेळेस आलो की नक्की येईल, तुम्ही आता काळजी घेत जा आतमध्ये आणि मी आलो की तुला भेटेल पुढच्या वेळेस, असं म्हणतात आणि बुवा तिथून जातात. तर आता राणी आतमध्ये निघून येते. तर आता आतमध्ये आल्यावरती जो इंग्रजीत आहे तो तिथे उभा असतो आणि आता इंग्रजीत तिथे असतो उभा. तर राणी त्याला म्हणते काय हो इंग्रजीत सर, काय झालं आहे? तर आता लगेच इंग्रजीत म्हणतो की एकटाच हसत राहतो. तर राणी म्हणते एकटे का हसताय तुम्ही आणि काय झालं तुम्हाला माहिती ना एकटं हसणाऱ्या माणसाला काय म्हणतात, त्यामुळं तुम्ही एकटे का हसताय मला सांगा. तर इंग्रजीत म्हणतो की तू समजती ना तसं काही नाही आहे, तू हे सगळं कसं केलं मला सांग बरं अगोदर. तर राणी म्हणते की अहो इंग्रजीत सर, मी तिथे आले होते, मी कागदपत्र घेतले आणि आले घरी येत होते. तर आता इंग्रजीत म्हणतो की तू मला का नाही सांगितलं, मग आपण दोघांनी मिळून केलं असतं ना. तर आता लगेच राणी म्हणते की कशाला, तुम्ही आधीच कडू कारलंय आणि कसं बोलता तुम्हाला कळत नाही का कसं बोलते तुम्ही, आणि वचक वचक केली असती त्यामुळं मी तुम्हाला काहीच सांगितलं नाही इंग्रजीत सर, असं म्हणते. आणि राणी आता तिथून रूममध्ये निघून झोपायला जाते. तर आता इकडं सकाळी सकाळी जी रात्री असतात तर रात्री इकडे जी उर्मिला आणि जो हे असतो विक्रांत ते बाहेर बोलत असतात. तर आता विक्रांतला कुणाच तरी अर्जंट फोन येतो आणि विक्रांत खाली येतो. तर तो माणूस विक्रांतला म्हणतो की हे बघ, तू लवकरात लवकर पैसे देऊन टाक, नाहीतर मी हे बघ तुझ्या बंगल्याखाली आलो आहे आणि आता मी वर पण येईल. तर आता लगेच विक्रांत म्हणतो की थांब मी आलोच खाली. आणि विक्रांत खाली येतो आणि म्हणतो की काय रे, तुला इथे कोणी यायला सांगितलं होतं? तर तो म्हणतो की तुला आता काय करायचं ते कर, नाही तर मी बुवांकडे येऊन सगळं सांगून टाकेल आबांना, असं म्हणतो. तर आता लगेच विक्रांत म्हणतो की थांब, काळजी करू नको, मी तुला कामावर घेईल आणि तुझे आहे ते पैसे देऊन टाकेल, असं तो म्हणतो आणि त्याला तिथून काढून देतो. तो उर्मिला म्हणते की आता काय करायचं विक्रांत, आपण आपल्याकडे काहीच राहिलेलं नाही आहे शिल्लक. तर आता लगेच उर्मिला म्हणते की हे बघ, आपण आता परत तो प्लॅन करायचा का, इंद्राला डायरेक्ट संपवायचा. तर आता विक्रांत म्हणतो की काहीतरी आपल्याला खरंच करावंच लागणार आहे. तर इकडं आता जे आबा असतात ते बुवा, ते आबा बाहेर येतात आणि ते फोनवर बोलत असतात. तर तिकडे बघतात, ते म्हणतात काय रे विक्रांत आणि उर्मिला काय करताय बाहेर? तर आता लगेच त्या म्हणतात की काही नाही, आम्ही आलो होतो इथे चार पावली करायला. तर आता लगेच ते म्हणतात हो झोपा लवकर, सकाळी लवकर उठायचे, आपल्याला शेतात जायचं आहे असं म्हणतात. आता ते झोपायला जातात. तर आता सकाळी सकाळी आता सगळेजण शेतात येतात. शेतात आल्यावरती आता इकडे जी चिकू म्हणजेच अश्विनी ती आता व्हिडिओ बनवत असते, ब्लॉग बनवत असते आणि ती सगळ्यांना सांगत असते माहिती, आम्ही शेतात आलोय, जेवण चालू आहे असं म्हणतात. आणि तिथे आता सगळेजण जेवण बनवायला लागतात. राणी आणि रत्ना काकी दोघी मिळून जेवण बनवत असतात. तर आता आबा म्हणतात की हे बघ इंद्रा, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, आता काही काम नाही आहे सध्या, तुम्ही निवांत आहे, तर तू राणीला घेऊन फार्म हाऊसवरती फिरायला जा, तुम्ही दोघं तिथेच थांबा. तर आता लगेच राणी म्हणते कशाला आबा? तर इंग्रजीत म्हणतो माझ्याकडे तर वेळच नाही आबा, मी नाही जाऊ शकत. तर आता आबा म्हणतात की नाही, तुम्हाला जावंच लागेल, मी सांगितलं म्हणून तुम्हाला जावं लागेल. तर आता राणी म्हणते की हो, इंग्रजी सरांची इच्छा नसेल तर कशाला आबा, नको जायला, त्यांची इच्छा नाहीच आहे ना जायची असं म्हणते. तर आता आबा म्हणतात मला बाकीचं माहीत नाही आहे, दोघांनी आवरायला तयारी करायला घ्यायची, आज जायचं. आणि ते आता घरी येतात. घरी आल्यावरती आता इकडं घरी आल्यावरती उर्मिला आणि मालती बोलत असतात. तर उर्मिला म्हणते की काय हो, तिकडं फार्म हाऊसवरती गेल्यावर राणी जर इंग्रजावर गेली तर तुम्ही काय करताल, आपल्याला तर काही समजणार पण नाही. तर आता मालती म्हणते की आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. आता एवढं तिथे राणी येते आणि म्हणते काय गं कशाला आलीस इथे? राणी म्हणते मला पाणी बॉटल पाहिजे होती. तर ती म्हणते की उर्मिला हिच्याकडून वचन घे, मला हिचा चेहरा पण नाही बघूशी वाटत, हिच्याकडून वचन घे की तू माझ्या इंद्राला स्पर्शसुद्धा करणार नाही. तर आता ती राणी वचन देते उर्मिलाला. तर आता ती वचन घेते आणि राणी तिथून रूममध्ये निघून जाते. तर आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडेल, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.